राज्यातील बारा जिल्हा परिषदा आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांच्या निवडणुकांचे बिगुल वाजण्याची शक्यता असतानाच आता या प्रक्रिया पुन्हा एकदा कायदेशीर कचाट्यात सापडण्याची चिन्हे आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पेच अधिकच गडद झाला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करायचे निर्देश राज्य निवडणूक आयोगाला दिले होते. आता राज्य निवडणूक आयोगाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून जिल्हा परिषदांच्या बाबतीत पेच निर्माण झाला आहे. नगरपालिका, नगरपंचायती आणि नागपूर चंद्रपूर महानगरपालिकांच्या निवडणुका पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडली असली तरी न्यायालयाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून घेण्यास परवानगी मिळाली आहे. मात्र राज्य निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टात मोठं पाऊल उचललं आहे. राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका पार पडण्यासाठी सुप्रीम कोर्टाची मुदत ओलांडली जाण्याची शक्यता आहे. आयोगाने सर्वोच्च न्यायालयात विशेष अर्ज दाखल केला असून मुदत संपण्यापूर्वी ही सवलत मिळावी अशी विनंती आहे.